कुडाळ तालुक्यातील पिंगुळीमधील गुढीपूर येथील दाम्पत्यानं बँक ऑफ इंडियाच्या कुडाळ शाखेत मुद्रा कर्ज प्रकरणी मागणी केली होती. परंतु गेले 2 महिने हे दाम्पत्य फेऱ्या मारून कंटाळलं. अखेर शिवसेना जिल्हाप्रमुख संजय पडते यांच्याकडे त्याने स्वतःची व्यथा सांगितल्यानंतर पडते यांनी शाखाधिकारी गावडे यांना जाब विचारला. त्यावेळी येत्या 2 दिवसात आपण स्थळ पाहणी करून कर्ज मंजूर करून देतो अशी ग्वाही गावडे यांनी दिली. यावेळी शिवसेनेचे अतुल बंगे, नगरसेवक उदय मांजरेकर, युवा सेनेचे अमित राणे, युवा सेना जिल्हाप्रमुख मंदार शिरसाट, राजू गवंडे आदी उपस्थित होते.
नाही, मुद्रा लोन कोणासाठी मुद्रा लोन आहे मला तुम्ही सांगा.
पडते साहेब आहे का? वास्तवला बोलव.
सर्वसामान्य बेकार तरुणांसाठीच आहे ना ते.
हो
त्यांनी व्यवसाय करायचे कसे सांगा तुम्ही साहेब?
कशासाठी करायचं आम्ही प्रॉपर्टी घेतलीच आहे.
साहेब, त्यांना आम्ही पूर्ण द्यायला तयार आहोत.
मग ही पद्धत आहे का?
पडते साहेब आहे का?
ते वाचतो ते कोण वाचतं मला दाखवतो
कोण आहे?
ते देत
साहेब.
बोला बोला घ्या, बोला घ्या.
एक लक्षात ठेवा, सोडा हो. आमच्या आयुष्यात आमच्यावर
पळाला.
साहेब ऐका, हे बघा, त्यांची काही चुकी नाहीये.
केशी झाला तो आम्ही घाबरत नाही. ते दुसरी दुसरी बँक देऊ आम्ही हो.
त्यांची नाही म्हणजे भाषा कोण आहे श्रीवास्तव? तुम्ही बाहेर पळा ना, बाहेर
ही पद्धत आहे का? ही पद्धत आहे? फोन उचला
साहेब बघा, बँक
पळा.
जिल्हा प्रमुख म्हणून.
आपली आहे. हे बघा साहेब, बँक आपली आहे.
बाहेर पळा ना.
मग
आम्ही जेव्हा तुमच्या मुलाचं झालेलं होतं ना, इन्सिडन्स झाला होता, तेव्हा आम्ही पण तुमच्या याला उपस्थित होतो साहेब.
साहेब, तुमच्याबद्दल
नाही ना, ते
असं नाही होणार.
वैयक्तिक माझं मत नाही.
तो विषय नाही.
बँक आपली आहे, बँक आपली आहे.
तो विषय तो विषय नाही, तो विषय नाही साहेब.
हा हा
ही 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 वागणूक बरोबर नाही. मग फोन केला, मी सांगतो विषय होता जिल्हा संजय पडते बोलतोय.
हा
काय झालं प्रकरणाचं सांग.
नाही
फोन कट केला डायरेक्ट.
कट केला फोन.
साहेब, आम्ही हे बघा, मी हे आले, यांना आम्ही माझं कार्ड दिलं, मी त्यांना त्यांच्या हातात माझं कार्ड दिलं.
माझ्याकडे नंबर नव्हता आता म्हणून मी कार्ड दिलं. मी म्हटलं मी
हा
तो वास्तव कुठे येतो?
देतो, येतो मग सांगा.
पाठीमागे गेला, त्याला बोलवा
पळाला पळाला.
नाही साहेब, साहेब एक लक्षात नाही तुम्हाला, नाही
साहेब बघा, त्यांची
नाही, पण त्याची भाषा
तुम्हाला
काही चुकी नाहीये.
बरोबर नाही ना.
नाही नाही
काय
फोन का करते कशाला?
तुम्ही ज्या पद्धतीत बोलता, तुमच्या खालचा कर्मचारी असा
हा
असं बोलतो का तुम्ही
कसं वागणूक देतो आणि कोणाला?
अहो साहेब, त्यांचा डिसिजनच नाही.
जिल्हा प्रमुखाला.
नाही नाही
ठीक आहे,
साहेब? आम्ही
अहो साहेब, तुम्ही कधी
बँकेचा
आम्ही आम्ही आम्ही
येऊन
ग्राहक आला त्याला बरोबर आहे.
आम्ही लोक नाही नाही लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही काही काम करतो.
आमच्याकडे कधी येऊन तुम्ही हक्काने बसू शकता, हक्की कधीही विचारू शकता.
अध्यक्षपासून सगळे साहेब काम आम्ही आम्ही हे ग्राहक आहे.
नाही नाही, हे ग्राहक
तुमच्या बँकेत सिव्हिल बघा त्याचा काहीतरी व्यवसाय आहे त्याचा.
जेव्हा ह्यांच्याकडे गेले तेव्हा ह्यांच्याकडे फोन केला ना, आणि सिबिल आहे का सिबिल?
हा, आम्ही असं येतो तुम्हाला आम्ही सांगितलं की खोटं लोन करून द्या.
अहो साहेब, आम्ही
2-2.5 लाखाचं सर ट्रान्झॅक्शन आहे बँकेला महिन्याला.
हो साहेब, असं जे थकून गेलेत ना साहेब या देशामध्ये ते चालतात, पण खरा खरा गरीबाला गरज
आणि साहेब, ट्रान्झॅक्शन 2-2.5 लाखाचं आहे यांचं. महिन्याला आहे. आणि तुम्ही
साहेब सगळं बरोबर आहे, आम्ही त्यांना देतोय म्हणूनही तेही सांगितलं, पण
आहे तिथे ते चालत नाही.
काय 50,000 काय?
फर्स्ट डोस बेसिक बेसिक डोस आहे.
50,000 कसं काय? 50,000 काय?
काय काय
50,000 त्यांनी डिपॉझिट दिलंय.
2-2.5 लाखाचं महिन्याला टर्नओव्हर आहे, तर तुम्ही
डिपॉझिट आहे सर, एका
साहेब, हे चुकीचं
50,000 रुपये जमा करता, काय चुकीचं आहे ना ते?
काल 10 पर्यंत भरला का तुम्ही?
आणि हे सांगा
50 म्हणताय.
सामान भरून ठेवले त्यांनी.
साहेब, एवढं काय
साहेब कसं आहे,
नाही
पाहिजे तुम्हाला नाही त्याला
नाही नाही, त्यांचा काय फिरता व्यवसाय आहे.
साहेब, एक लक्षात घ्या,
फिरता नाही, स्टेबल.
त्याला जामीन पाहिजे का?
होती आहे.
आमच्या आगे देतो तुम्हाला.
स्टेबल.
आम्ही देतो जामीन.
द्या जामीन देतो आम्ही, देतो जामीन त्याला.
जामीन किती पाहिजे? सरकारी देतो पाहिजे, नाही तर आता त्याचं लोन मंजूर करा, तोपर्यंत आम्ही उठणार नाही, आम्ही
जामीन मी देतो. लोन मंजूर आम्ही देतो जामीन.
अहो साहेब, त्यांना आम्ही
उठणार नाही.
मी जामीन मी स्वतः जामीन देतो.
स्टार्टिंग.
चला, मी देतो.
काय कशासाठी 50,000 काय
आणि काय सांगायचं तुम्हाला
सर, कसं माहिती आहे?
तुम्हाला आहे
अधिकार आहे साहेब, तुम्हाला अधिकार आहेत. तुम्हाला एवढं मला माहिती आहे, तुम्हाला अधिकार आहे.
तुम्ही देऊ शकता तुम्ही, उगाच कशाला?
आणि मी जामीन राहतो आहे ना, एखादा धंदा कोणतरी करतोय.
आणि त्याचं टर्नओव्हर आहे ना. मी काय म्हणलं,
इमानदार.
मी जामीन राहतो. चला, मी जामीन राहतो.
मी म्हणलं आमचे सख्खी चुलत भाऊ पण रवतो ना, ते नाही करत, आम्ही रवतो.
आम्ही काय जामीन असं काय आम्ही.
आमचे आम्ही.